एका थापडीत उडाली माझी झापड आणि झापड. दार उघड सखे दार उघड, आता दार उघड सखे दार उघड सखे दार उघड, आता दार उघड सखे दार. पोलिसाच्या धक्क्यानं तीनदा कोलवडलो, कमरेत चमक भरली चांगलाच हसलो. तोंडाला येई ते काहीतरी बडबडलो, आबरू गेली म्हणून डसडसा मी रडलो. पोलिसांनी कान धरला मनी तडपडलो, सुटकेसाठी पोलिसाच्या पाया मी पडलो. पडत पडत आलो मी घराकडं आणि घराकडं. दार उघड सखे दार उघड, आता दार उघड सखे दार, दार उघड सखे दार उघड, आता दार उघड सखे दार. दारू ही वाईट आज अनुभवाला, माझ्या मनाला चांगलाच पश्चाताप झाला. हातच्या कंकणाला आरसा कशाला, आणि उद्यापासून बघा या आनंदाला. ना पिन ना पिन ना पाजीन कुणाला, आता नको तुझी बडबड आणि बडबड. दार उघड सखी दार उघड, आता दार उघड सखी दार, दार उघड सखी दार उघड, आता दार उघड सखी दार.
प्रधानजी, आपल्या राज्यामध्ये काय चालू आहे बघितलो का?
जी महाराज. हो महाराज, पाहिलं की आम्ही पण.
असं होऊन चालणार नाही.
हो महाराज.
आपल्या राज्यातले तरुण पिढी दवा, गुटखा, तंबाखू असले व्यसनी पदार्थाच्या जाऊन स्वतःचा आणि त्यांच्या कुटुंबाचंही जीवन बरबादीकडे जात आहे. असं होऊन चालणार नाही. अहो प्रधानजी, आपल्या देशात, आपल्या राज्याचा सोडा, थोडं देशाचा जरा विचार करा.
जी महाराज.
प्रधानजी, आपल्या राज्यामध्ये प्रबोधनकार, समाज प्रबोधनकार, वक्ते, कलावंत नाही का?
जी महाराज. हो आहेत की महाराज.
ताबडतोब त्यांना घेऊन यामध्ये.
कोण आहे रे तिकडं? या जरा इकडं.
असो असो
ताबडतोब प्रबोधकांना घेऊन या.
असो असो. प्रबोधनकार, ह्या व्यसनधीनतेविषयी तुमच्याकडे काही आहे का प्रतिबंधक उपाय म्हणून?
तर व्यसन म्हणजे नेमकं काय किंवा ड्रग्स म्हणजे काय किंवा अंमली पदार्थ म्हणजे काय? ज्या पदार्थाच्या सेवनाने माणसाला एक विशिष्ट प्रकारची धुंदी, नशा किंवा सुस्ती येते, अशा पदार्थांना मादक पदार्थ किंवा अंमली पदार्थ असे म्हणतात. मादक पदार्थ जसे की दारू, गांजा, बिडी, सिगारेट, तंबाखू, ब्राऊन शुगर अशा विविध मादक पदार्थाचे तंबाखूचे सेवन करणे म्हणजेच व्यसन होय. आजच्या आधुनिक युगामध्ये तरुण पिढी तर अनेक आकर्षणांच्या जाळ्यात अडकत आहे आणि त्यातले मोठे संकट म्हणजे अंमली पदार्थांचे व्यसन होय. सुरुवातीला कुतूहल, मित्रांचा दबाव किंवा आनंदासाठी हे पदार्थ घेतले जातात, पण हळूहळू ते जीवन उद्ध्वस्त करणारे व्यसन ठरू शकते. तर महाराज, यामागची नेमकं कारणे काय आहेत? व्यक्ती व्यसनाधीनतेकडे का वळते? तर महत्वाचं कारण म्हणजे चुकीची संगत आणि मित्र परिवारांचा प्रभाव. चुकीची संगत म्हणजे काय? जर आपल्या संगतीतील व्यसन करणारे मित्र आपल्या सोबत असतील तर त्यांच्या नादी लागून सुद्धा तो सुद्धा व्यक्ती व्यसन करू शकतो, तो सुद्धा व्यक्ती व्यसनाधीनतेकडे वळू शकतो. तसेच ताणतणाव, नैराश्य, मानसिक असंतुलन अशा व्यक्ती जास्त करून व्यसनाधीनतेकडे वळतात. तसेच कुतूहल आणि याचा प्रयोग म्हणून वापर करणे. तर कुतूहल म्हणजे त्या व्यक्तीला ती गोष्ट नवीन वाटणे किंवा ती घ्यावीशी वाटणे, पण ती एखादी गोष्ट ग्रहण केल्यानंतर किंवा सेवन केल्यानंतर त्याच्यामध्ये असे केमिकल्स असतात की ते व्यक्तीला वारंवार खाण्याची किंवा पिण्याची इच्छा निर्माण करत असतात आणि म्हणून व्यक्ती व्यसनाधीनतेकडे वळत असते. तसेच औषधांचा गैरवापर करणे. मग याचे परिणाम काय होतात? व्यसनाधीनतेमुळे आपल्या समाजावर किंवा शरीरावरती याचे परिणाम नेमके काय होतात? तर व्यक्तीचे शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य बिघडते. तर शारीरिक आरोग्यावरती काय परिणाम होतात? तर शारीरिक आरोग्यावरती परिणाम असे होतात की व्यक्ती व्यसनाधीनतेकडे अधिक लक्ष देते, त्यामुळे जेवण कमी घेणे, तसेच त्याचे वजन घटणे, त्याची रोगप्रतिकारक शक्ती कमी होते आणि व्यक्तीला अनेक आजार जडण्याची शक्यता असते. तसेच शरीरातील महत्वाचे इंद्रिय म्हणजे मेंदू, हृदय, फुफ्फुसे, यकृत अशा विविध इंद्रियांना विपरीत परिणाम सुद्धा होऊ शकतो. तसेच अनेक प्रकारचे कॅन्सर देखील जडण्याची शक्यता असते. तर मानसिक परिणाम काय होतात व्यक्तीवरती? त्याची स्मरणशक्ती कमी होते, विचारशक्ती कमी होते, तसेच त्या व्यक्तीला योग्य काय आहे, योग्य काय आहे हे सुद्धा समजत नाही. अशा व्यक्तीचे गुन्हेगारी वृत्ती वाढलेली असते. अशा व्यक्तीचे दिवसेंदिवस अपघात होत चाललेले आहेत. तसेच घरातील कलह सुद्धा वाढत आहेत. तर महाराज, आपण या जनतेला व्यसनाधीनतेपासून कसं वळवू शकतो किंवा ते प्रमाण कसे कमी करू शकतो, यावरती उपाय नेमका काय आहे? तर सर्वप्रथम व्यसनमुक्ती केंद्रामध्ये जाऊन उपचार घेणे, तसेच ज्या व्यक्ती व्यसनाधीन करत आहेत किंवा ज्या व्यक्ती व्यसनाधीन आहेत त्यांना योग्य समुपदेशन आणि मार्गदर्शनाची गरज असते. तसेच त्यांना मानसिक आधार देणे, शिक्षण आणि जनजागृती कार्यक्रम तसेच पथनाट्य कार्यक्रमाद्वारे त्यांना समजावून सांगणे आणि तसेच ड्रग्स विरोधी कठोर कायदे अंमलात आणणे ही एक महत्वाचे यावरील उपाय म्हणून आपण करू शकतो. शेवटी अंमली पदार्थाचे व्यसन हे केवळ वैयक्तिक नव्हे तर सामाजिक संकट आहे आणि त्यामुळे प्रत्येकाने व्यसनमुक्त समाज सुंदर भारत या ध्येयाने कार्य केले पाहिजे. धन्यवाद.
वा वा वा
वा वा वा. अशा व्यक्तींचा आपल्या देशामध्ये सत्कार झाला पाहिजे. समाज प्रबोधनकार, तुमच्याकडे काही आहे का?
हो महाराज, एवढंच नव्हे तर घेरलंय व्यसनानं युवा पिढीला, घेरलंय व्यसनानं युवा पिढीला, संकट हे देशाच्या प्रगतीला, संकट हे देशाच्या प्रगतीला. मुठ माती थोरांच्या स्वप्नाला, मुठ माती थोरांच्या स्वप्नाला, म्हणून म्हणतोय व्यसन सोडा ध्येय धरा, व्यसन सोडा ध्येय धरा, व्यसन सोडा ध्येय धरा. आई वडील कष्ट करतात आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी, आई वडील कष्ट करतात आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी, नको घात त्यांचा व्यसनापोटी, नको घात त्यांचा व्यसनापोटी, म्हणून म्हणतोय व्यसन सोडा ध्येय धरा, व्यसन सोडा ध्येय धरा, व्यसन सोडा ध्येय धरा. ज्वाला भडकतोय स्पर्धेचा, ज्वाला भडकतोय स्पर्धेचा, फायदा घेऊ संधीचा, फायदा घेऊ संधीचा, प्रश्न आहे अस्तित्वाचा, प्रश्न आहे अस्तित्वाचा, म्हणून म्हणतोय व्यसन सोडा ध्येय धरा, व्यसन सोडा ध्येय धरा, व्यसन सोडा ध्येय धरा. नेमकं ड्रग्ज म्हणजे मृत्यूचं शॉर्टकट, त्यापासून आपल्याला ठेवलं पाहिजे दूर. यासाठी एक साथ म्हणूया, नशामुक्त भारत आपलं
उज्ज्वल भविष्य आपले.
नशामुक्त भारत आपलं
उज्ज्वल भविष्य आपले.
नशामुक्त भारत आपलं
उज्ज्वल भविष्य आपले.
नशा नाही ज्ञान हवे,
जीवन सुंदर व्हावे.
नशा नाही ज्ञान हवे, आरोग्याचं रक्षण, आरोग्याचं रक्षण, आरोग्याचं रक्षण,
जीवन सुंदर व्हावे. व्यसनाचा त्याग. व्यसनाचा त्याग. व्यसनाचा त्याग.
माननीय न्यायाधीश साहेब व तसेच माननीय न्यायालयाचे व इतर सर्व बसलेले माननीय, आम्हाला इथे पथनाट्य करण्याबद्दल संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.